आज केल्या पातोळ्या. हळदीची पानं चांगली आलेली परसबागेत, ती काढून आणली आणि म्हटलं पातोळ्या करून बघूया. पातोळ्या करताना आपण जशी मोदकाला उकड काढून घेतो ना तशीच घ्यायची. आता त्या उकडीचं प्रमाण बऱ्याच मैत्रिणींना माहिती आहे. समप्रमाणात म्हणजे जितकं पीठ तेवढंच पाणी घ्यायचं. एक वाटी पीठ असेल तर एक वाटी पाणी तुम्ही उकळत ठेवा. त्यामध्ये एक चमचाभर तूप, म्हणजे जसं पीठ असेल, पीठ कमी असेल तर अर्धा चमचा तूप टाकलं तरी चालतंय. आणि चवीपुरतं मीठ घालून पाणी उकळलं की त्यात ही उकड काढून घ्यायची आणि उकड जरा गरम गरम असतानाच मळून घ्यायचं पीठ. सारण करायचं प्रमाण पण सम नाही आहे. जर खोबरं एक वाटी असेल तर गूळ अर्धी वाटी घ्यायचं. बाकी त्यात तुम्ही वेलची जायफळ पूड, ड्रायफ्रूट्स, खसखस, केशर जसं तुमच्या आवडीनुसार घालायचं तसं घालू शकता. आणि मग हळदीची पानं ही स्वच्छ धुवून जी लांब होती ती मी अर्धी कापून घेतली, छोटी होती ती अख्खीच ठेवली. आणि प्रत्येक पान असं पुसून त्याला तुपाचा हात लावून घेतला आणि मग त्यावर मोदकाला जशी पारी बनवतो तशीच पारी, पण ही लंबगोलाकार, आणि ती अशी पानावर थापून, जशी आपण वडे थापतो किंवा काय तसं ही थापून म्हणजे लावून घ्यायची पारी पानाला. अर्ध्या भागाला सारण लावून मध्ये पान दुमडून अशा त्या पातोळीच्या कडा चांगल्या दाबून घ्यायच्या. हे मी तुम्हाला आता एका हाताने दाखवते कारण एका हातात मोबाईल आहे माझ्या. तुम्ही ते दोन हाताने व्यवस्थित कडा पातोळीच्या दाबून घ्या आणि मग असं मोदक पात्रात किंवा चाळणी असेल त्यामध्ये लावून त्या चांगल्या वाफवून घ्यायच्या. तर पातोळी शिजली ते कसं कळतं, तर आता हिरवागार जो रंग असतो पानांचा तो बदलून फिकट होतो, म्हणजे मेहंदी कलरचा वगैरे होतो. आणि माझ्याकडे मोदक पात्र नसल्यामुळे मी असे चाळणीत वाफवते. वाफ बाहेर जाऊ नये म्हणून त्याच्यावर काहीतरी जड वस्तू ठेवायची. हे बघा, असं पातोळी शिजली ना की त्याचा पानांचा रंग पूर्ण बदलतो आणि हळदीच्या पानांचा घमघमाट घरभर सुटतो. अशी पातोळी शिजली, थंड झाली की पानातून व्यवस्थित निघते. करून बघा आणि कळवा.